आता तुम्ही म्हणशाल की यश भाऊ तू सकाळी आवरून कुठं निघाला, तर झालं असं की आता तुम्ही तेच पुढे व्हिडिओमध्ये बघा. तर जय शिवराय मंडळी, दोन दिवस आधी मित्राचा कॉल आला होता की लग्न ठरलंय, लग्नाला नक्की यावं लागेल. म्हटलं ओके, पाटलाच लग्नाला येणार तर मग कुठे येणार. लग्न तसं पुण्यावरून तीनशे किलोमीटर कवट्या महाकाळला होतं. आता कवट्या महाकाळ म्हटलं तुम्हाला कोणता पिक्चर आठवतो कमेंटमध्ये सांगा. मग काय रात्रीच बाराच्या महालक्ष्मी एक्सप्रेसने निघालो होतो. रिझर्वेशन नसलं नाही, जागा मिळायला लय बेकार प्रॉब्लेम झाला बघा. मग सकाळी सहालाच मिरजला उतरलो आणि तिथून दुसरी डेमो पकडायची होती. तुम्हाला सांगतो त्या दिवशी फक्त चोवीस तास म्हणून दोन तास झोपलो होतो. डोळे तर असे लाल झाले जसं कोणी म्हणके नरकात जाऊन आला काय. मग मस्तपैकी नवरदेवाने चहा पाण्याची सोय आधीच लावून ठेवली होती आणि काही गँग तर आपली आधीच येऊन बसलेली होती. चहा मायला पुण्याची काहीच थंडी नाही, एवढी बेकार थंडीकडे पडली होती. त्यात काकांनी चहा बिस्किटाचं नियोजन लावलं, म्हटलं आता विषय संपला. आणि आवरावरी करून नवरदेवाला भेटावं जा म्हटलं तर नवरदेव आपल्याला भेटायला आला. नवरदेवांचा हाताला नेल पॉईंट लावून पुष्पा होत झाला होता. पोरांना म्हटलं आता पाटलाची विकेट पडली म्हटलं, पाटलाचे आता जेवणाचे हाल संपले म्हटलं, आता भाऊला चांगलं जेवण मिळणार. लग्न लागलं मस्तपैकी आपण जेवण घ्या म्हटलं उरकून. पाटलांनी तसं जेवण जोरात ठेवलं होतं म्हणा. आता सूर्या भाऊ पण घरी गेले होते म्हटलं, आता आपण पण रेल्वे पकडून आपल्या आपल्या घरी निघा म्हटलं.